जो कलाकार म्हणून जसा आहे, इमेज त्याची जशी दिसते लोकांना, तसं घ्यायचंच नाही असं त्याने ठरवलं होतं की रेणुकाताईंचं कॅरेक्टर सोडतात तसंच नाही पाहिजे. सिद्धार्थ जसा वागतो, सुबोधदादा खऱ्या आयुष्यात जसं आहे त्याचं सगळंच उलट त्यांनी करायचं ठरवलं. मला असं वाटतं तेजस चं एक दिग्दर्शक म्हणून विजन आणि त्याचं आपण कौतुक यासाठी करायला पाहिजे की जो कलाकार म्हणून जसा आहे, इमेज त्याची जशी दिसते लोकांना, तसं घ्यायचंच नाही असं त्याने ठरवलं होतं की रेणुकाताईंचं कॅरेक्टर सोडतात. जसं महेश सर पण करेक्ट म्हणाले, तसं माझ्याही बाबतीमध्ये मला असं झालं की मी जसं दिसतोय तसं दिसलंच नाही पाहिजे. सिद्धार्थ जसा वागतो, सुबोधदादा खऱ्या आयुष्यात जसं आहे त्याचं सगळंच उलट त्यांनी करायचं ठरवलं, which is very unconventional. आणि खरं तर मला असं वाटतं की चित्रपटामध्ये ते वर्क झालं. त्यामुळे माझ्या लुकपासून मी किती वेगळा दिसलो पाहिजे, वेगळा असलो पाहिजे, याची गणितं त्याच्या आधीपासून क्लिअर होती. आणि मला उलट असं बरं वाटतं की बऱ्याचदा कलाकार खूप भुकेलेले असतात, आपण वेगळं दिसावं, वेगळं काहीतरी करावं, पण दिग्दर्शकाने ते आधीपासूनच इतकं क्लिअरली ठरवलेलं होतं की मला उलट आनंद वाटला की माझ्यासाठी इतका विचार करून माझ्या भूमिकेबद्दल त्यांनी आणि प्रत्येकाच्याच. त्यामुळे या चित्रपटाचा भाग होताना मला फार आनंद वाटतोय आणि हे माझं सौभाग्य आहे की इतक्या उत्तम टीम बरोबर, इतक्या उत्तम दिग्दर्शकाबरोबर, लव सर, अंकुर सर यांच्याबरोबर पहिल्यांदा जेव्हा ते मराठीत पदार्पण करतायत, नेहाचं पहिलं काम आहे, रोहन रोहन यांचं संगीत आहे, या सगळ्याच टीमचा भाग होणं is a very delightful thing. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या बोलण्यात अजून आली नाही म्हणून मला सांगावीशी वाटते, माझ्यातला निवेदक बहुतेक अजूनही जागा आहे म्हणून ते येत आहे बाहेर. या चित्रपटाच्या निमित्तानं तुम्ही फक्त पोस्टर जरी पाहिलं आणि त्याच्या बाजूला तेजसला उभं केलं तर तुमच्या लक्षात येईल एका वेळेला सेटवर 4-4 डिरेक्टर होते.
बरोबर.
इथे उपस्थित असलेले सगळे उत्तम कलाकार आहेतच, पण हे सगळे दिग्दर्शक आहेत.
हो.
रेणुकाताई असतील, सुबोध दादा असेल, महेश सर तर सगळ्यांना कल्पनाच आहे, आणि तेजस. त्यामुळे विचार कर, कुठलाही सीन आधीपासून किती प्रोसेस होऊन त्यात बदल होऊन तो जास्तीत जास्त चांगला कसा व्हावा.
हेच मी म्हणणार होतो. मध्ये मध्ये मी 2 दिवस हॉलिडेला जाऊन आलो. सीन्स होत होते, काही प्रॉब्लेम नव्हता.
सो त्यामुळे हे सगळी मोठ बांधणं त्याच्यासाठी कठीणही होतं आणि त्यामुळे तुम्ही विचार करू शकता की जे प्रॉडक्ट आपण चित्रपट म्हणून, कथा म्हणून बघणार आहोत, ते किती इंटेन्स आणि तयारी होऊन ताऊन सुलाखून आलेलं असेल.
पण तू एक विचारलं नाहीस की कोणीच कोणाबरोबर काम केलं नाही, पण आम्ही काम केलं एकत्र. एकत्र, हो. ते तू विचारलं पाहिजे.
We go long back. थोडक्यात सांगतो मी अगदी. तेजस जेव्हा नाही नाही इतकं नाही, अगदी एका वाक्यात नाही, आम्ही खूप काम केलं, आम्हाला खूप काम करायचं.
आम्ही काम केलंय, बस संपलं.